अंधेरी पश्चिमेकडील इमारतीला आग लागलेली आहे. धुरामुळे 7 जण जखमी झालेले आहेत. या जखमीपैकी एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अंधेरी पश्चिमेकडील लोखंडवाला ब्रुकलिन इमारतीला मोठी आग लागली. पहाटे 2:45च्या सुमाराची ही घटना आहे. या धुरामुळे 7 जण जखमी झालेले आहेत, तर जखमीपैकी एका महिलेचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. जखमींना महापालिकेच्या कूपर ट्रॉमा केअर आणि कोकिळाबेन अंबानी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय अधिकचा तपशील?
प्रज्ञा, अंधेरीला पूर्वेत अंधेरी पश्चिमेकडील लोखंडवाला आणि ब्रॉकलिन इमारतीला एक मोठी आग लागल्याची जी घटना आहे ती सकाळी 2:45च्या सुमारास घडली आहे. त्यामध्ये ही आग नेमकी कशी लागली तर एसी मध्ये जे शॉर्ट सर्किट झाला होता त्यामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्यामुळे या आगीत लागलेल्या धुरामुळे जे 5 जण जखमी झाले त्यात एका महिलेचा एक रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे आणि जे जखमी होते त्यांना क्रूपर आणि ट्रॉमा केअर या ज्या कोकिलाबेन अंबानी या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं उपचारासाठी. नेमकी ही आग एसीच्या यंत्रणेचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागल्याची जी प्राथमिक माहिती आहे. पहिल्या मजल्यावरील जे एसी जो आहे तो कंप्रेसर.
जी अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.